पैठण तालुक्यातील विहामांडवा येथील राष्ट्रमाता जिजाऊ शाळेत जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी छत्रपती संभाजीनगर मीना चव्हाण यांच्या संयोजनानं जिल्हा परिषद शाळा अंतर्गत पालक व विद्यार्थी क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यानिमित्त केंद्रस्तरावर 19 डिसेंबर रोजी राष्ट्रमाता जिजाऊ प्राथमिक शाळा विहामांडवा येथे पालकांच्या व विद्यार्थ्यांच्या स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धांचा शुभारंभ सकाळी 10 वाजता विहामांडव्याचे सरपंच प्रतिनिधी अण्णासाहेब येळे व पुदाट सर विस्तार अधिकारी पाचोड यांच्या हस्ते करण्यात आलं. या दरम्यान मधुकर शेळके केंद्रप्रमुख विहामांडवा, RL Gaikwad केंद्रीय मुख्याध्यापक विहामांडवा, प्रभाकर आवारे शालेय समिती अध्यक्ष राष्ट्रमाता जिजाऊ प्राथमिक शाळा, आशा शिंदे मॅडम मुख्याध्यापक प्रशाला विहामांडवा, मेजर दीपक वाकडे, विजय कोळपकर सरपंच चिंचाळा, शिंदे सर मुख्याध्यापक राष्ट्रमाता जिजाऊ, किशोर धाईकर अध्यक्ष शालेय समिती अध्यक्ष प्रशाला विहामांडवा, विक्रम पाटील डुकरे अध्यक्ष शालेय समिती के प्रशाला विहामांडवा, स्वामीनाथ येवले अध्यक्ष शालेय समिती चिंचाळा, पत्रकार नितीन ब्रह्मराक्षस, पत्रकार शब्बीर शेख, पत्रकार जावेद शेख, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेत पुरुष पालक व मुले खो खो स्पर्धेत जिल्हा परिषद विहामांडवा विजयी झाले व कबड्डी स्पर्धेत पुरुष पालक जिल्हा परिषद चिंचाळा विजयी झाले. तसेच कबड्डी स्पर्धेत मुले केकत जळगाव विजयी झाले व व्यक्तिगत व्यक्तिमत्व स्पर्धेत 100 मीटर धावणे, गोळाफेक स्पर्धेत जावेद शेख, विजय गोरे, शरद काळे, थाळीफेक नितीन ब्रह्मराक्षस, शरद काळे विजयी झाले. तसेच या स्पर्धा व्यवस्थितरित्या पार पाडाव्याकरिता Phunde sir, Bobde sir, Phad sir, Pahade sir, Yele sir, Sanjay Gawande, coach Ayub Shaikh, coach Pashu Shaikh, प्राध्यापक डॉक्टर अजय बडे, मोल शेळके सर, बोडके सर चिंचाळा आदींनी सहकार्य केले. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, विहामांडवा.